नमस्कार, कशा आहात मैत्रिणींनो? आज चला आपण वाळवणी पदार्थांकडे आज वळणार आहोत. उन्हाळा लागलेला आहे, वाळवणी पदार्थ करायची सुरुवात झालेली आहे. तर आपण सुरुवात कुरडयांपासून करणार आहोत. तर बघा, या प्रकारे मी या तीन किलोच्या कुरडया केलेल्या आहेत. आज मी त्या कुरडया तुम्हाला गहू भिजत घालण्यापासून तर आपण शेवटपर्यंतची प्रोसेस मी आज तुमच्यापर्यंत शेअर करणार आहेत. बघा, मी या प्रकारे तीन किलो गहू हे भिजत घातलेले आहे. हे आपण तीन दिवस भिजू देणार आहोत. त्यानंतर भिजल्यानंतर काहीसे या प्रकारे तुम्हाला हे गहू दिसणार आहेत. बघा, या प्रकारे आपण गहू पूर्णपणे भिजल्यानंतर हे आपण वाटून घेणार आहोत आणि याचा चीक करून घेणार आहोत. बघा, या प्रकारे आपण गहू दाबून बघायचे. छान प्रकारे गहू भिजून तयार झालेले आहेत. कुरडया आपल्याला कुरकुरीत आणि रुसरुशीत बनवायच्या आहे, म्हणून गहू आपण आता छान प्रकारे वाटून घेऊया आणि त्याचा चीक करून घेऊया. सर्वात आधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, केलेले नसेल तर. बघा, या प्रकारे मी छान प्रकारे गहू आता वाटून घेणार आहेत. आपण त्याचा चीक करणार आहोत. तर मी पूर्ण गहू मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. कुरड्या म्हटल्या म्हणजे सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटणारा हा पदार्थ आहे आणि वर्षभर आपल्याला टिकवून ठेवण्यासाठी या कुरड्या लागत असतात, कारण आपल्याला प्रत्येक सणाला कुरडयांची आठवण येतच असते. किंवा असं म्हणायला हरकत नाही की कुरडयांशिवाय आपल्या सणाला केलेल्या स्वयंपाकाला पूर्णता येत नाही. म्हणून आपण सर्वात आधी कुरडई ही तळत असतो, म्हणून त्याकरता कुरडया देखील अप्रतिम आपल्या व्हायला हव्या. या प्रकारे गहू वाटल्यानंतर आपण अशा प्रकारे हा चीक करून घेणार आहोत. चीक करण्याची प्रोसिजर हे तुम्हाला सर्वांना माहीतच असेल. आपल्याला चाळणीमध्ये हे गहू टाकून घ्यायचे आहे आणि त्या, त्याचा लगदा असतो, गव्हाचा लगदा हा पूर्णपणे निघून जातो आणि चीक हा खालच्या खाली तयार होत जातो. एवढंच आपल्याला ह्या लगदा असतो, गव्हाचा लगदा हा थोडासा आपल्याला निपवून घ्यायचा असतो, त्यातून आपल्याला पूर्णपणे चीक हा बाहेर काढायचा असतो. खूप लॉंग प्रोसिजर आहे, पण या प्रकारच्या कुरडया फार अप्रतिम आणि रुचकर होत असतात मैत्रिणींनो. बघा, तीन किलोच्या कुरडया आपल्या छान प्रकारे या तयार होणार आहेत. बघा, या प्रकारे गव्हाचा लगदा हा पूर्णपणे निघालेला आहे आणि या प्रकारे आपण तीन पाण्यांमध्ये हे सर्व गव्हाचा लगदा हा धुवून घेणार आहोत, जेणेकरून त्यात जे काही चीक थोडासा शिल्लक राहिलेला असतो तो पूर्णपणे यात निघून जात असतो. बघा, या प्रकारे मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला चीक छान प्रकारे तीन ते चार पाण्याने धुवून घ्यायचा आहे. गव्हाच्या लगद्यातील आपल्याला चीक पूर्णपणे हा काढून घ्यायचा आहे. याच प्रकारे आपल्या कुरडया छान आणि पांढऱ्या शुभ्र आणि चीक पण पूर्णपणे हा गव्हातनं निघत असतो, म्हणून आपल्याला या प्रकारे चीक हा तयार करायचा आहे. पूर्णपणे आपला चीक तयार झालेला आहे. यावर जो फेस आलेला आहे तो वरच्यावरील फेस आपण काढून घेणार आहोत आणि त्यावर कसं थोडं काळवंडलेलं पाणी असतं, गव्हाचे थोडे काळवंडलेले लगद्याचे दिसत असतात त्यामुळे आपण तो काढून घ्यायचा चमच्याने आणि या प्रकारे चीक आपला मस्त हा तयार झालेला आहे. आता उद्या सकाळपर्यंत हा चीक आपला छान प्रकारे खाली बसेल आणि वरती पाणी हे राहणार आहे. बघा या प्रकारे म्हणजेच गव्हाच्या लगद्याचा जो चुरा असतो त्या पाणी काळवंडलेलं पाणी हे वरच्यावर राहून जातं आणि मेन चीक असतो हा आपला डब्याशी खाली बसून जात असतो. आपल्याला या पाण्याची काही एक आवश्यकता नसते, कारण आपला जो आवश्यक असतो चीक हा खाली बसलेला असतो. या प्रकारे मी पूर्णपणे पाणी हे काढून घेतलेलं आहे आणि आपली कुरडई यामुळे छानशी पांढरी शुभ्र तयार होत असते आणि चीकसुद्धा घट्ट असा तयार होत असतो. म्हणून आपल्याला हे पाणी काढून घ्यायचं आहे. हळूवारपणे आपल्याला हे पाणी काढून घ्यायचं आहे, कारण चीक हलला तर यात चीकही राहण्याची शक्यता असते. म्हणून आपण हळूवारपणे संत गतीने हे पाणी काढून घ्यायचं आहे, जेणेकरून पूर्णपणे पाणी निघेल, चीक निघायला नको, चीक पडायला नको पाण्यासोबत, फक्त आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. बघा या प्रकारे योग्य पद्धतीने आपला चिकावरील पाणी छान प्रकारे निघालेलं आहे. आणि आता चीक किती आहे तो आपण चीक आधी फोडून घेणार आहोत, कारण बघा हा खाली बसलेला असतो पूर्णपणे, तर आपण याला व्यवस्थितरित्या फोडून घेणार आहोत. आणि किती प्रमाणात आहे हा चीक तर आपण एका पातेल्यामध्ये टाकून आपण हा मोजून घेणार आहोत. बघा या प्रकारे मी चीक पूर्णपणे मोकळा केलेला आहे. गव्हाचा चीक यापुढे घट्ट बसून जातो डब्याला, म्हणून आपल्याला त्याला मोकळा करून घ्यावा लागतो. या प्रकारे एक पातेलं भरून आपण हा चीक भरलेला आहे, तेवढंच पातेलं भरून आपल्याला आता पाणी ठेवायचं आहे. बघा या प्रकारे तेवढंच पातेलं भरून मी पाणी गरम करायला ठेवणार आहे. आपल्याला याला एक पावशेर, सपाट पावशेर म्हणजेच अडीचशे ग्रॅमपेक्षा थोडं कमी मीठ आपल्याला यातला लागणार आहे. ते मिठाचं प्रमाण मी चुलीवरती करणार होते, हे चुलीवरती जास्त असल्यामुळे मी चुलीवरती करायला घेतलेलं आहे. तर बघा तेवढं जेवढा चीक तेवढंच पाणी आपण ठेवलेलं आहे. पाण्याला छान उकळी आल्यानंतरच आपण चीक घेणार आहोत. बघा पाण्याला छान प्रकारे उकळी आलेली आहे. यात आपण मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकल्यानंतर मीठ त्यात पूर्णपणे विरघळल्यानंतर आपण यात चीक टाकायचं. बघा या प्रकारे दोन जण असतील तर सफिशियंट आहेत, कारण एक एक जण टाकेल तर दुसरा लगेच हलवायला तयार होत असतो होतो, कारण त्यामुळे गाठी होत नाही. चिकामध्ये गाठी होणं गाठी न होणं गरजेचं असतं, कारण गाठी झाल्या तर कुरडया ह्या व्यवस्थितरित्या पडत नाही, म्हणून आपल्याला चिकामध्ये गाठी तयार होऊ द्यायच्या नाही. बघा या प्रकारे छान प्रकारे चीक आपला वरला गेलेला आहे. अशा प्रकारेच आपल्याला चीक हा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही मी हा तीन किलोच्या केला आहे, तुम्ही एक किलोच्या केलात आणि या प्रकारचे प्रमाण योग्य पद्धतीने प्रमाण घेऊन केलं तर चीक हा उत्तम पद्धतीने तयार होतो. बघा या प्रकारे आपल्याला त्याला जोर लावायची गरज असते. बघा या प्रकारे आपल्याला चाटूने किंवा कोणाकडे चाटू नसेल तर तुम्ही रवीने सुद्धा, कमी असेल तर तुम्ही रवीने हलवू शकता. बघा या प्रकारे मस्त असा चीक आपला तयार झालेला आहे.
आता आपल्याला हा थोडा आपण शिजू देणार आहोत. कमी गॅस गॅसवरती केला तर तुम्ही क-, लहान गॅसवरती याला शिजू देणार आहोत किंवा चुलीवरती असलं तर कमी कमी जाळ करायचा आपण, जेणेकरून तो जळायला नको. पण चुलीवरती योग्य पद्धतीने होत असतो, कारण चारही बाजूने त्याला जाळ लागत असतो, म्हणून आपण चुलीवरती योग्य पद्धतीने हे पदार्थ तयार होत असतात. गॅसवरती चारही बाजूने याला जाळ लागत नाही म्हणून खूप वेळ लागतो. चुलीवरती पटकन हे काम होत असतात किंवा लवकर आणि रुचकरही बनतात. म्हणतात ना, चुलीवरचं जेवण, चुलीवरची काही बनवलेला पदार्थ हा फार रुचकर आणि अप्रतिम बनत असतो. त्याचप्रकारे आपल्या या कुरडया फार अप्रतिम आणि रुचकर होणार आहेत. बघा, या प्रकारे छान प्रकारे चीक आपला व्यवस्थितरित्या वरला गेलेला आहे. आता आपण हा बघणार आहोत की कच्चा आहे का नाही. तर कच्चा पाहण्यासाठी आपल्याला असा पाणीदार दिसत असतो. या प्रकारे चीक आता आपण झालेला आहे आणि, आणि कुरडया करायला घेतलेल्या आहेत. बघा, कुरडया पण छान प्रकारे आपल्याला दिसत आहेत. अशा प्रकारे तीन किलो किल किलोच्या कुरडया आपल्या मस्त तयार झालेल्या आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडल्या असतील आणि प्लीज आवडल्या असतील तर मला लाईक करा आणि प्लीज मला कमेंट्सद्वारे कळवत चला की तुम्हाला कशा वाटतात. या प्रकारे आपल्या कुरडया छान तयार झाल्या. वाळवणातील पहिला पदार्थ आपला हा तयार झालेला आहे यावर्षीचा. तर मला असं वाटतं की तुम्ही सुद्धा सुरुवात करावी. कमी ऊन आहे, मेमध्ये एप्रिलमध्ये खूप ऊन तापत असतं, त्यावेळेस आपल्याला करायलाही खूप आपल्याला प्रॉब्लेम येत असतो किंवा आपल्याला उन्हाचा उन्हाची खूप तकलीफ होत असते. म्हणून आपण ह्या वेळेत जर काही पदार्थ करून घेतले तर नक्कीच आपल्याला फायदाही होतो आणि आपल्याला काही त्रासही होत नाही. या प्रकारे कुरकुरीत अशा आपल्या कुरडया तयार झालेल्या आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर भेटूया अशाच एका नवीन वाळवणी पदार्थासोबत.